नमस्कार मैत्रिणींनो, Premakala shinde चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण ह्या मोगऱ्याच्या फुलाचा गजरा बनवणार आहोत गाठीवरचा. चला तर बनवूया. अबोलीचे फुलं पण मी वापरलेले आहेत थोडे. हे बघा आडा कसं घेतात ते. हे बघा असं दिसतो हा गजरा. हे आम्ही पूर्ण करून घेतो. आपला हा मोगऱ्याचा गजरा इथपर्यंत झालेला आहे. हे थोडे फुलं राहिलेली आहेत, तर आम्ही पूर्ण बनवते. आपला हा गाठीवरला गजरा तयार आहे. ह्या अबोलीची फुलं आणि मोगऱ्याची फुलं मिक्स करून बनवलेला गजरा आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटेला प्रेस करा. धन्यवाद.